सुप्रभात मंडळी, आजचा दिवस स्पेशल आहे, कारण आज आहे आमचा प्रवासाचा दिवस. प्रफुल्लने त्याची इवलीशी बॅग भरली आणि माझी बॅग तयार होतीच. मग आम्ही दोघे गेलो पंकजला पिकअप करायला. साहेब अजूनही तयार होतच होते. 143 नंबरची टी शर्ट घातली, टीटी काजळ लावला आणि कारूळचे स्टार फलंदाज निघण्यासाठी सज्ज झाले. संध्याकाळच्या दिवा रत्नागिरी पॅसेंजरचं तिकीट काढून आम्ही दुपारी 1:30लाच दिवा स्टेशनला हजर झालो. ट्रेनचा निघायचा टाईम संध्याकाळी 5:50चा आहे, पण आता आम्हाला जागा अडवायची होती, त्यासाठी आम्ही खूप लवकर आलो होतो. प्रफुल्ल आणि मी असंच बसल्या बसल्या टाइमपास करत होतो. थोड्या वेळाने पंकजसुद्धा राऊंड मारून प्लॅटफॉर्मला आला. 1:30चा रिटर्न टाईम असलेली ट्रेन एक तास उशिरा प्लॅटफॉर्मला हजर झाली. आम्ही 4 सीट अडवल्या. कालच या ट्रेनला भयानक गर्दी पाहून आम्ही आधी जाऊन जागा अडवण्याचा निर्णय घेतला, पण आज गर्दीचा पत्ताच नव्हता. आम्हाला कडकडून भूक लागली होती, त्यामुळे प्रफुल्ल आणि पंकजने स्टेशनच्या शेजारी असलेल्या काजलच्या स्टॉलवरून गरमागरम दाबेली आणली. दाबेली फस्त करूनही आमचं मन काही भरलं नव्हतं. मग थम्सअप, कुरकुरे, मुगडाळ हे सुद्धा फस्त करून झालं. थोड्या वेळाने प्रशांतसुद्धा आम्हाला जॉईन झाला. आम्ही अडवलेली चौथी सीट याच्यासाठीच होती. आम्ही सर्व निघालो आहेत कारूळला, म्हणजे माझ्या गावाला, कारण पुढच्या दिवशी आमच्याकडे श्री कालिका देवीच्या पालखीचं आगमन होणार आहे. इतक्या दिवसानंतरही आम्ही अजूनही म्हणावं तसं कॅमेऱ्याशी कम्फर्टेबल नाही झालो आहे. संध्याकाळी 6 वाजता आमच्या ट्रेनने स्टार्टर मारला आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. तसं पाहायला गेलो तर संध्याकाळी सुरू होणारा हा माझा पहिलाच दिवा टू कोकण प्रवास आहे. याआधी मी सकाळ किंवा रात्र याच वेळी प्रवास केला आहे, त्यामुळे हा प्रवाससुद्धा एक वेगळाच अनुभव देणार होता. प्रत्येकाने आपापली सोयीची जागा निवडली आणि सुंदर असा सोनेरी सूर्यास्त बघत आम्ही निघालो गावाला. पनवेल स्टेशन आल्यावर मी नेहमीप्रमाणे पनवेलचे समोसे घेतले. बाकीच्यांना आवडतात का माहीत नाही, पण माझ्यामुळे बाकी सर्वांनीसुद्धा ते खाल्ले. नेहमीच्या प्रवासाच्या प्रथेप्रमाणे सीट असूनही दरवाजात बसण्याचा मान आज प्रफुल्ल आणि पंकज या दोघांनी घेतला होता. रात्री बरोबर 11 वाजून 30 मिनिटांनी आम्ही चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचलो. 11:55ला गुहागर STमध्ये बसलो. ही ST खास दिवा रत्नागिरी ट्रेनसाठी सोडलेली असते. 12:06ला ST निघाली. मग 1 ते 1.5 तासाचा प्रवास करून कारूळ फाटाला उतरून आम्ही गावातल्या एका मित्राला पिकअप करण्यासाठी बोलावलं. घरी पोहोचून फ्रेश होऊन आम्ही वाडीपूजेनिमित्त ठेवलेलं भारूड बघायला पोहोचलो. थोडा वेळ कार्यक्रम बघून, पूजेचं दर्शन घेऊन, सर्वांना भेटून आम्ही घरी जाऊन गुपचूप झोपून गेलो.
आधी मला.
अरे आधी ह्याला टेस्टर लावू दे, आधी ह्याला.